नवरात्री स्पेशल शाबू न भिजवता अगदी झटपट होणाऱ्या दोन रेसिपी आज तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे आणि सोबतच एक भाजीसुद्धा बनवून दाखवणार आहे. चला तर मग पटकन व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर यासाठी मी इथे मोठी अर्धी वाटी शाबू आणि मोठी अर्धी वाटी वरई घेतली. हे दोन्ही थोडंसं गरम करून बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर चार बटाटे शिजवून घेतले आणि बटाटेसुद्धा एकदम बारीक असे खिसणीने खिसून घ्यायचे. बटाटा खिसून झाल्यानंतर यामध्ये एक चमचाभर लाल तिखट घालायचं. लाल तिखट जर घालायचं नसेल तर हिरव्या मिरचीचा ठेचा पण तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर हे जे पीठ आपण बनवलं होतं साबुदाणा आणि वरईचं ते पीठ यामध्ये घालायचं आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना आपण भाकरी बनवताना जसं पीठ मळतो तशा पद्धतीने मळायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही बनवायचं. तर अशा पद्धतीने पीठ मी मळून ठेवलेलं आहे. थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचं आहे. आणि इथे पहा मी पाच छोट्या आकाराचे कच्चे बटाटे घेतलेत आणि सगळ्यात अगोदर बटाट्याची साल काढायची. उपवासाची इडली, उपवासाचे आप्पे असे बरेच उपवासाचे वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल आणि त्या रेसिपीज तुम्ही पाहिल्या नसतील तर नक्की पहा, खूप छान रेसिपीज आहेत किंवा या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तुम्हाला नक्की पाहायला भेटतील. तर इथे मी कच्चा बटाटा वापरते आणि तो लगेच शिजावा यासाठी एकदम बारीक पातळ असे याचे काप करून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजला जातो. अशा पद्धतीने सगळ्या बटाट्यांचे मी काप करून घेतले. बटाटा चिरून झाल्यानंतर एकदा फोडी अशा पाण्यातून काढायच्या. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये पटकन बटाट्याच्या फोडी घालायच्या. आता इथे मी जिरे वगैरे काहीच वापरलं नाही, कारण आमच्या इकडे उपवासाला जिरे चालत नाहीत. थोडा वेळ परतलं की चवीनुसार घातलं मीठ, परतून घेतलं आणि त्यामध्ये हिरवी मिरची वाटून घातली. तर हे वाटण बनवताना फक्त मिरची बारीक केली होती. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बटाटा सॉफ्ट होण्यासाठी यावरती झाकण ठेवायचं, पण त्या अगोदर यामध्ये घालायचं आहे जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट. बटाट्याचे एकदम पातळ काप केलेले असल्यामुळे ते पटकन शिजतात. अशी बिना पाण्याची झाकण ठेवून वाफवून घेतलेली बटाट्याची भाजी ना खूप भारी लागते. मग खिचडीबरोबर सुद्धा अशी तुम्ही तोंडी लावायला घेऊ शकता. तर ही भाजी खायची कशाबरोबर हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर मस्त अशी चमचमीत बटाट्याची भाजी आपली तयार आहे. तर हे एका साईडला ठेवायचं आहे आणि आता पीठसुद्धा तोपर्यंत चांगलं भिजलेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचा छोटासा गोळा एक घ्यायचा आहे काढून.
गोल गोल फिरवून हातावरती जरासा चपटा करून घेतला आणि त्यानंतर वरईचं जे पीठ आहे त्या पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचं हे. बऱ्याच जणांचा उपवास नऊ दिवसाचा सुद्धा असतो आणि अशा वेळेला रोज रोज सारखी खिचडी वगैरे नाही खाऊ वाटत, त्यामुळे असे वेगवेगळे पदार्थ नेहमीच आपण ट्राय करत असतो. तर मला खात्री आहे ही रेसिपीसुद्धा नक्की तुम्हाला आवडणार म्हणजे आवडणारच. तर वेळात वेळ काढून बनवा आणि कशी झाली होती ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर छान असं हे लाटून घेतलेलं आहे एकदम पातळ. आपण चकोल्या बनवताना जसे काप करतो ना तशा पद्धतीचे याचे काप करून घ्यायचे. अशा उभ्या आकारामध्ये पातळ काप करून घेतल्यानंतर मधून पण एक कट मारायचा असा. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे काप पटापट असे तळून घ्यायचे. एवढे छान क्रिस्पी कुरकुरीत होतात ना, नक्की बनवून बघा, तुम्हाला खरंच ही रेसिपी आवडेल. सुरुवातीला तळून घेताना ना एखादा मिनिटभर गॅस जरासा फास्ट ठेवायचा आणि त्यानंतर मीडियम आचेवरती व्यवस्थित चांगलं हे खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. तर एकदम मस्त असा नवीन उपवासाचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. खायला ना खूप भारी लागतो, कुरकुरीत क्रिस्पी आणि मुलं तर ना बघून जाम खुश होणार आहेत. आणि असे नुसते जरी खाल्ले ना तरी खूप भारी लागतात. याच्यासोबत कोणती चटणी वगैरे काहीच घेण्याची आवश्यकता नाही आणि दोन तीन दिवस तरी हे चांगले आरामशीर टिकतात, अजिबात खराब होत नाहीत. तर चला आता दुसरी रेसिपी पाहूया. यातलं मळून ठेवलेलं बरंचसं पीठ शिल्लक आहे, त्यातला एक छोटासा गोळा घेतला आणि याचीसुद्धा चपाती लाटल्यासारखं लाटून घ्यायचे. आता ही रेसिपी मात्र अगदी कमीत कमी तेलामध्ये आपण बनवणार आहोत. तर छान असं हे लाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे एखादं काट असणारं असं झाकण वगैरे घ्यायचं आणि बरोबर मध्ये ठेवून व्यवस्थित गोल आकार येईल असं हे कट करून घ्यायचे. मैत्रिणींनो, या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझी रेसिपी सध्या तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर व्यवस्थित छान गोल गरगरीत असा पराठा लाटून घेतला आणि त्यानंतर मग तापलेल्या तव्यावरती टाकून मस्त असा भाजून घ्यायचा आहे. भाजताना अधूनमधून पलटी करत दोन्ही बाजूने तेल लावून भाजायचा, म्हणजे एकदम मऊपणा येतो याला. तर सगळे पराठे असे मी बनवून घेतलेले आहेत. सोबत बटाट्याची भाजी, दही घेतलेलं आहे. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.